नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? म्हटलं जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी चटपटीत तयार करावं, तर त्याच्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करून घेतली. त्याच्यामध्ये साधारण एक चमचा तेल टाकले आणि आता ह्याच्यामध्ये मूठभर मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरचीचे मी देठ काढून घेतलेत, मिरच्या स्वच्छ धुवून पुसून मी याच्यामध्ये वापरलेल्या आहेत आणि शक्यतो मिरच्या ह्याच्यामध्ये ताज्याच वापरा. मिरच्या आपल्याला ह्या लो फ्लेमवरती छान परतून घ्यायच्यात आणि परतून घेत असतानाच त्याच्यामध्ये मी एक मूठ शेंगदाणे टाकलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तेलावरती छान असे परतून घ्यायचे. आता मिरच्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवं तर मिक्सरला फिरवू शकता, पण इथे मी खलबत्त्याचा वापर केलाय. आता इथे मी एक कच्ची कैरी वापरलेली आहे. ह्या कैरीची आपल्याला साल काढून घ्यायची आणि याचे असे बारीक काप तयार करायचे आणि खलबत्त्यामध्ये टाकायचे. आता ह्या खलबत्त्यामध्ये परतून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे टाकायचे आणि त्याच्यासोबतच आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. एक मूठ बारीक चिरलेली भरपूर अशी ताजी कोथिंबीर टाकायची आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा याच्यामध्ये धनेपूड मी टाकली आहे, चवीपुरतं मीठ आणि हे आपल्याला आता छान असं जाडसर कुटून घ्यायचंय. तर तुम्ही बरोबर ओळखलंय, आपण करतोय kairicha ठेचा. कच्च्या कैरीचा ठेचा खायला अगदी अप्रतिम लागतो, एकदम मस्त चटपटीत लागतो. आणि जर तुम्ही हा ठेचा नुसता पोळीसोबत खाल्लात ना तरी सुद्धा तुम्ही दोन पोळ्या तर नक्कीच जास्त खाल, इतका अप्रतिम हा ठेचा तयार करून होतो. तर हा बघा आपला मस्त जाडसर असा ठेचा कुटून झालाय. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.